नमस्कार मित्रांनो, धुरंधर चित्रपटाबद्दल दुसरा व्हिडिओ करत आहे, कारण या पिक्चरनी, या चित्रपटाने भारताबरोबर पाकिस्तानातही आग लावलेली आहे. अर्थात ही आग वेगळ्या प्रकारची आहे. बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने आतापर्यंत 200 कोटी रुपयांची कमाई केलेली आहे आणि छावा, सय्यारा वगैरे या चित्रपटांशी स्पर्धा सुरू आहे. कदाचित त्यांना मागे टाकलंय, टाकेल. माझा स्वतःचा या सगळ्या चर्चांवर फारसा काही विश्वास नाही, कारण हे आकडे अनेकदा फुगवलेले असतात. कारण म्हणजे तुम्ही असं नाही करू शकत की या चित्रपटाच्या आकड्यांवर विश्वास ठेवायचा आणि त्या चित्रपटांच्या आकड्यांवर विश्वास नाही ठेवायचा. आणि जेव्हा हे पठाण आणि हे सगळे शाहरुख खानच्या सिनेमांनी पण जवान, पठाण, सलमान खान 500 कोटी, 600 कोटी आकडे सांगितलेले, माझा विश्वास नव्हता आणि खरं खोटं याच्यात मी पडतच नाही. पण सुरुवातीला जशी चर्चा भारतात आणि भारतातल्या पुरोगाम्यांच्यात होत होती, तशी पाकिस्तानातही या चित्रपटावर खूप चर्चा होत आहे. डॉन म्हणजे पाकिस्तानची 3-4 प्रमुख इंग्रजी वर्तमानपत्रे, फार लोकांना इंग्रजी तिथल्या समजत नाही, पण Dawn, the Tribune, Friday Times Pakistan आणि the nation, Urdu वर्तमानपत्र मला वाचता येत नाही, त्यामुळे ते काही मी चाळत नाही. पण एकीकडे ही 4 वर्तमानपत्र, त्याच्या पलीकडे जाऊन Pakistani social media, YouTube channel बरेच आहेत. ती यूट्यूब चॅनलमध्येही पूर्णतः तिथे इम्रान खान समर्थक आणि इम्रान खान विरोधक असे दोन गट आहेत. पण या सगळ्यामध्ये आणि एक पाकिस्तानी डायस्पोरा म्हणजे लंडन, अमेरिका, इतर देशांमध्ये राहणारे पाकिस्तानी, जे हा चित्रपट दुबईमध्ये राहणारे पाकिस्तानी, हे लोक बघत आहेत आणि ते बघितल्यावर त्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि या प्रतिक्रिया टिपणं महत्वाचं आहे. अर्थात या प्रतिक्रियांमध्ये कॉमन फॅक्टर कुठला आहे, तर एका प्रकारे भारताने हा प्रोपॅगंडा सिनेमा केलेला आहे, पाकिस्तानला वाईट ठरवण्यासाठी हा चित्रपट केलेला आहे, तो त्यातला भाग कॉमन आहे. पण तरी देखील या प्रतिक्रिया बघण्यासारख्या आहेत, कारण अनेक पाकिस्तानी लोक, खास करून पाकिस्तानच्या बाहेर राहणारे पाकिस्तानी लोक म्हणत आहेत की या चित्रपटात जे ल्यारीचं वर्णन जे दाखवलेलं आहे ती सत्य परिस्थिती आहे. म्हणजे आमच्या स्वतःच्या देशामध्ये असा एक विषय, म्हणजे अमेरिकेच्या दृष्टीने ज्याला वाईल्ड वाईल्ड वेस्ट म्हणतात, की जिथे कायदा सुव्यवस्था या कुठल्याही गोष्टी नसतात आणि काय वाटेल तिथे होऊ शकतं, हा एवढा हॉट टॉपिक आमच्याकडे असताना आमच्या चित्रपटसृष्टीने या ल्यारीवर एकही चित्रपट बनवला नाही.
आणि भारत तिथला एखादा दिग्दर्शक, सिनेमा निर्माता हे ल्यारी पाकिस्तानात जाऊन त्याला शूटिंग करता येत नाही म्हणून तसंच्या तसं शहर दुसरीकडे उभं करतो आणि ते बघताना आपण हे ल्यारीच्या आठवणी म्हणजे पाकिस्तानी लोकांच्याही या सगळ्या ल्यारीमध्ये हा जो सगळा कालखंड होता ज्याच्यामध्ये जो वेगवेगळ्या टोळ्या आणि पोलीस आणि यांच्यातला जो संघर्ष चालू होता ते जसंच्या तसं जिवंतपणे उभं करतो, याचा धक्का अनेक पाकिस्तानी लोकांना बसलेला आहे की जर भारतीय चित्रपट निर्माते इतका सजीवपणे ल्यारी उभं करत असतील तर भारतीय इंटेलिजन्स एजन्सीज आणि या सुरक्षा यंत्रणांना ल्यारीबद्दल किती माहिती मिळालेली असू शकते, हा त्यातला एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जसं म्हटलं की त्यांच्यात अशी जाणीव होते की पाकिस्तानची जे बरबटलेलं राजकारण आहे म्हणजे त्याच्यामध्ये खास करून पाकिस्तान पीपल्स पार्टी आणि तिचे शहजादे म्हणजे पहिले जुल्फिकार अली भुत्तो, मग त्यांची मुलगी बेनझीर भुत्तो, मग तिचा नवरा आसिफ अली झरदारी आणि आता त्यांची दोन मुलं बिलावल भुत्तो आणि त्याची बहीण, एका प्रकारे आपल्याकडच्या गांधी कुटुंबियांसारखंच आहे. पण या कुटुंबियांमुळे जशी ल्यारीची भीषण अवस्था म्हणजे त्यांच्या, कारण त्यांची सरंजामी वृत्ती होती, तिची कहाणी लोकांपर्यंत पोचली नाही. जसं आपल्याकडे अमेठी आणि रायबरेली देशातल्या सगळ्यात मागास मतदारसंघांपैकी स्मृती इराणी तिकडे राहुल गांधींना पराभूत करेपर्यंत अमेठी हा देशातल्या सगळ्यात मागास मतदारसंघांपैकी होता, कारण तिथे देशाचे शहजादे राजघराणं राज्य करत होतं. तशीच जाणीव पाकिस्तानी लोकांना झाली की ल्यारीमध्ये या अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या, पण कुठेतरी या पाकिस्तान पीपल्स पार्टीच्या हितसंबंधामुळे या गोष्टी बाहेर पडू नयेत, जगाला सांगितल्या जाऊ नयेत, त्याच्यावर नाटक, सिनेमा काहीतरी असं बनवलं जाऊ नये आणि ते भारताने बनवावं, याचा संतापही तिथल्या लोकांना आहे आणि एकीकडे त्याचा आनंद आहे की चला आमची कहाणी, म्हणजे लोकांनी म्हटलंय की मी शाळेत गेलो होतो आणि शाळेच्या समोर बॉम्बस्फोट झाला आणि अख्खीच्या अख्खी बिल्डिंग, म्हणजे या अशा प्रकारच्या आठवणी म्हणजे जे त्याच्यामध्ये जे भडक दाखवलंय ते थोडंसं भडक पद्धतीने दाखवलंय, पण या अशा घटना घडलेल्या होत्या आणि त्या आमच्या स्मरणात घडलेल्या होत्या असं अनेक पाकिस्तानी सांगत आहेत. दुसरा त्यांना जो धक्का बसलेला आहे की तो कशा प्रकारे बलूच राष्ट्रवाद आहे तो या चित्रपटामध्ये मांडण्यात आलेला आहे आणि तो देखील खूप चांगल्या पद्धतीने पकडलेला आहे. म्हणून म्हटलं की त्यातले बारीक सारीक तपशील समजून घेणं आवश्यक आहे. आता म्हणजे गेल्या वर्षी जे बलोच लिबरेशन आर्मी आणि या सगळ्या लोकांनी जो स्वातंत्र्य लढा पुकारला होता आणि आपल्याला आठवत असेल अख्खी गाडीच्या गाडी, रेल्वे गाडीच त्यांनी किडनॅप ताब्यात घेतली होती आणि मग तिथे रक्तरंजित संघर्ष झाला होता.
किंवा बलुचिस्तानमध्ये सारखे सारखे हल्ले होत होते. आता त्यांनी पाकिस्ताननी बलुचिस्तान अमेरिकेला विकण्याचा प्रयत्न चालवलाय. आधी चीनला विकला, आता अमेरिकेला विकायचा प्रयत्न चालवलाय आणि त्यामुळे कदाचित तो थोडा शांत झाला असेल. पण जेव्हा हा बलुचिस्तान पेटलेला होता तेव्हा त्याच्या मागची जी भावना होती ती हीच होती की बलुचिस्तान खरं तर स्वतंत्र देश होणार होता आणि त्या बलुचिस्तानचे जे कोण नवाब जे हे होते त्यांनी जिन्नांनाच आपला वकील नेमला आणि नंतर जिन्नाच पाकिस्तानचे कायदे आझम झाले आणि त्यांनी बलुचिस्तान स्वतःच्या ताब्यात घेतला. आणि त्याच्यानंतर जो संघर्ष होता सुरू झालेला, त्यानंतर पाकिस्तानी लष्करांनी काय केलं तर त्या बलुचिस्तानमधले जे काही टोळीवाले आहेत त्या लोकांना आपलंसं केलं सरदार म्हणून आणि त्यांना त्यांनी स्वतःच्या जवळ ओढून घेतलं आणि मग त्यांच्या माध्यमातून ते बलुचिस्तानवर अंमल करायला लागले, राज्य करायला लागले. हे जे रहमान डकैत किंवा रहमान बलोच हे जे पात्र आहे, अशाच प्रकारे सरदारांचं पात्र आहे की जे कराचीमध्ये राहायचे, काहीतरी गुन्हेगारी गोष्टींमध्ये बंदुका बनव, स्मगलिंग कर, ड्रग्ज या सगळ्या गोष्टीमध्ये, क्राईममध्ये ते सगळ्या याच्यामध्ये भाग घ्यायचे आणि तिकडे बलुचिस्तानात तिथल्या टोळ्यांना मुलांना स्कॉलरशिप दे, पैसे वाट, कोणाला तरी परदेशात पाठव, अशा गोष्टी करायचे दाखवायला की बघा आम्ही किती दिलदार आहोत. पण दुसरीकडे हे यांची दिलदारी चालू असताना तिकडे पाकिस्तानी लष्कर आणि ISI Balochistan विरुद्ध रक्तरंजित संघर्ष तिथल्या लोकांविरुद्ध करायची आणि त्याच्यातले जे सगळे घटक आलेले आहेत कशा प्रकारे पाकिस्तानी ISIला बंदुका पुरवत असताना यांच्याच मुलांना विष घालून मारलं, कधी कोणाला गोळ्या घालून मारलं आणि त्यामुळे हे जे सरदार आहेत ते कशा प्रकारे भ्रष्ट झाले आणि त्यांनी बलुचिस्तानचा स्वातंत्र्य लढा कशा प्रकारे तडजोड केली आणि नंतर त्यांच्याच विरुद्ध हे बंड सुरू झालं. आत्ता जे बलुचिस्तानमध्ये बंड होताना दिसतंय हे जसं पाकिस्तानी सरकार आणि लष्कराविरुद्ध आहे तसंच या सगळ्या सरदार लोकांविरुद्ध आहे. हाही धागा म्हणून मला हा चित्रपट आवडला, कारण नुसता नुसता त्याच्यात एक हिरो विलन असा भाग नाहीये. हे चित्रपट पाकिस्तानमध्ये चोरून बघितले जातील, कारण पाकिस्तान पायरसीच्या धंद्यात अव्वल आहे आणि त्यामुळे भारतात बनलेला पहिला कुठलाही चित्रपट 2 दिवसात चोरून पाकिस्तानमध्ये जातो आणि तो घरोघरी बघितला जातो. पण हा चित्रपट जेव्हा बघितला जाईल तेव्हा पाकिस्तानची जी वीण आहे ती आधीच उसवायला लागलेली आहे, ती अधिक उसवेल याच्याबाबत मला खात्री आहे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये दाखवलाय की त्यांना सगळ्यात जास्त राग कशाचा आला असेल तर त्यांच्या मते की हे ल्यारीमध्ये दाखवलंय हे सगळं खरं आहे, पण भारताने चापलुसी करून चॅप्टरगिरी करून काय केलंय तर म्हणजे त्याला त्यांनी पाकिस्तानच्या दहशतवादाशी जोडायचा प्रयत्न केलाय. त्यांचं म्हणणं आहे ल्यारीमध्ये ज्या गोष्टी चालू होत्या, म्हणजे पाकिस्तानच्या कराचीमध्ये ज्या गोष्टी चालू होत्या, गँग वॉर आणि मग त्याच्यामध्ये पाकिस्तानी राजकारण्यांचा सहभाग आणि या सगळ्या गोष्टी स्थानिक होते, पण भारतीय चित्रपट उद्योगांनी आता त्याची भारताची नजर आता पाकिस्तानवर, आतापर्यंत भारत आपल्याच गुन्हेगारांचं उदात्तीकरण करत होता, पाकिस्तानला याचा आनंद होता. दाऊदवर चित्रपट बनव, दाऊदच्या इक्बाल मिर्चीवर चित्रपट बनव, या सगळ्या दहशतवाद्यांना, काश्मीरी दहशतवाद्यांना सहानुभूती मिळणारे चित्रपट बनव, नक्षलवाद्यांना सहानुभूती मिळवणारे चित्रपट बनव. पाकिस्तानचं फावत होतं याच्या सगळ्यामुळे. पण आता पाकिस्तानचं क्रिमिनल नेटवर्क त्यांचं म्हणणं आहे, त्याला तुम्ही कशा प्रकारे हे ISI आणि पाकिस्तानी लष्कराशी जोडलं गेलं होतं, त्यांच्या दृष्टीने हे साफ खोटं आहे, असं काही नव्हतंच. पण शेवटी चित्रपट उद्योगाची सगळ्यात मोठी ताकद तीच आहे ना, जे न देखे रवी ते देखे कवी. आणि त्यामुळे चित्रपटात एखादी गोष्ट इतक्या प्रभावीपणे मांडली जाते की ते खरं खोटं दूर ठेवा, लोक चित्रपटात बघून समजतात की हेच खरं आहे. आणि हे जर पाकिस्तानच्या सामान्य जनतेपर्यंत हा नॅरेटिव्ह पसरला गेला की हे सगळं ल्यारीचं चालू होतं, हे सगळं दहशतवादाचं नेक्सस असलेलं हे होतं, त्याच्यातनं काही त्यांच्या मतात फरक पडणार नाही. म्हणजे मला नाही वाटत पाकिस्तानच्या लोकांना काही याची कल्पना, त्यांना कल्पना आहे की त्यांचा देश आणि ISI आणि लष्कर काय करते ते. पण भारताच्या चित्रपटातनं या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनावर परिणाम करायला लागल्या तर मग पाकिस्तानला आपल्या देशात नॅरेटिव्ह पसरवणं अवघड होईल. आणि त्यामुळे त्यांच्या मनात जो राग आहे तो एका प्रकारे भारताने आपल्याला बेसावध गाठून आपल्या पायाखालची चादर ओढून काढलेली आहे. म्हणजे जी गोष्ट ऑपरेशन सिंदूरमध्ये झाली ती प्रत्यक्ष लढाईच्या मैदानात झाली. त्याच्या आधी उरीनंतर सर्जिकल स्ट्राईक, पहलगाम नंतर सॉरी पुलवामा नंतर बालाकोट इथले हवाई हल्ले आणि पहलगाम नंतर ऑपरेशन सिंदूरमय झाली. तशीच गोष्ट आता नॅरेटिव्हच्या लढाईत होत आहे. आणि या नॅरेटिव्हच्या लढाईत पाकिस्तान आतापर्यंत ताकदवान होता, कारण भारतातल्या बॉलिवूडचा एक मोठा हिस्सा पाकिस्तानच्या बाजूने खेळत होता. पण आता त्यातलाच काही हिस्सा पाकिस्तानचीच वीण उसवायला लागला. यामुळे पाकिस्तानमध्ये खळबळ माजलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.